हॅलो सर, नमस्कार.
हॅलो, नमस्कार, बोला.
काय चाललंय
काय नाही, मजेत आहे.
सर? तुमच्या क्लासचे भरपूर विद्यार्थी लागले यावर्षी.
हो, टोटल दहा झालेत.
हां सर, तर तुमचे विद्यार्थी सर शंभर टक्के लागणारच, कारण की अनुभव आहे सर मला. कारण की ज्यावेळेस दोन हजार तेरा साली मी केजला आलो होतो त्यावेळेस सर मला शंभरपैकी सव्वीस मार्क आले पहिल्या टेस्टला.
अच्छा, हां हां. बर बर.
हां सर, तुमचा क्लास तीन बॅच केला तुमच्या मी.
हां हां हां.
नंतर पुन्हा काही दिवस घरी अभ्यास केला.
हां हां.
नंतर सोळाशे भरतीमध्ये लागलो सर. ते तर मस्त झालं सर एकदम तुमच्या आशीर्वादानं.
अच्छा अच्छा. <laughs>
ग्राउंडला पंच सत्त्याण्णव आले, लेखीला पंच्याण्णव आले.
हां हां. आणि म्हणजे म्हणजे सव्वीस मार्क ते डायरेक्ट सत्त शहाण्णव मार्क.
हो सर, काय झालं माहिती का, तुमची जी शिकवायची जी टॅक्ट आहे तर तुम्ही जे शिकवता ते सर एकदम लगेच कॅच होतंय सर.
हां हां. हां हां हां. हां हां हां.
मग सर तुमची उदाहरण सांगायची पद्धत वगैरे नाही का, व्याकरण सांगायची पद्धत, त्याच्यामुळे सर सर्व असं एकदम असं मेंटली खूप छान वाटतं.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
म्हणजे शिका आपलं लगेच माणूस कॅच करते.
अच्छा अच्छा अच्छा.
असंच पाहिजे सर. अजून विद्यार्थी लागावं क्लासचे. सर आम्हाला एक दुःख वाटतं की तुमचा क्लास केजचा तिकडे जळगावला उगाच गेला, केलाच पाहिजे होता.
नाही नाही.
कारण की आमच्या गावातले अजून बरेच विद्यार्थी आहेत, त्यांना अजून थोडंसं मार्गदर्शन भेटत नाही सर चांगलं.
<laughs> नाही, पण केजला सध्या तरी झालंय आता वातावरण, पण इथंही गरजेचंच होतं.
हां
कारण इथं ज्यावेळेस मी सुरुवातीला आलो ना, एक दहा पंधरा पोरं तयारी करत होते.
हां सर, हां सर,
आता साधारणतः कमीत कमी दीडशे मुलं आहेत आणि एकदम छोटं गाव आहे परिसराचे.
हां सर, वा वा
आणि म्हणजे आत्ता झाले एवढे, मागच्या बॅचला दहा लागले म्हणजे फार मोठा स्कोर येतो एका वर्षी दहा मुलं लागणं.
हां हां बरोबर सर, बरोबर.
काल एक वेटिंगवर तो लागला.
हां हां हां
आता एक ह्या बॅचचे जे मुलं आहेत तर त्यांचे सुरुवातीला तीस बत्तीस पंचवीस चाळीस असा स्कोर चालू होता.
हां बरं बरं बरं
तर हायेस्ट एकोणनव्वद पर्यंत गेला आमचा, एकोणनव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव असं जातोय आता.
वा वा. तर तुमचा विचार सर पंच्याण्णव प्लस मार्क घेणार, माझा शब्द ह्या तुम्ही शिकवा असल्यावर.
येस येस, आमचं टार्गेट आहे वीस प्लस आता.
शंभर टक्के सर, शंभर टक्के सर.
<laughs>
त्यावर जागा नाही करत अजून अजून तुमचे बरं विद्यार्थी असेच घडत राहो, तुम्ही असंच चांगलं शिकवा मुलांना.
हां हां हां. बर
बाकी काय नाही सर, त्यासाठीच फोन केला सर.
हम्म, बर. पी एस आयची काय चालू आहे तयारी, काय म्हणते सध्या?
सर पी एस आयचे सर दोनशे चाळीस मार्क आहेत मला सर.
अच्छा.
चारशे वीस झाल्या, शंभरपैकी शंभर ग्राउंड आहे.
बर. अच्छा.
हां सर.
नक्कीच नक्कीच. नाही आहे, जर मेहनत केली ना.
सर शून्यातून सुरुवात केली सर, काहीच नव्हतं आपल्या इथं, पण आपण पहिल्यापासून नाही तुमचा आदर्श घेऊन आम्ही करतो ना.
येस येस येस. हो ना. नाही आहे, मला वाटतं आपली फर्स्ट टाइम भेट झाली होती दुकानामध्ये आणि दुकानदार ते इथं म्हणजे पोलीस भरती आणि पोलीस भरती डायरेक्ट पी एस आय.
हां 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 बरोबर सर,
चला, तुम्ही पी एस आय झालं की भेट द्या आणि पहिला सत्कार आम्ही करू तुमचा.
बरोबर सर, बरोबर आहे सर. नक्कीच नक्कीच सर, नक्कीच सर, नक्कीच सर, नक्कीच.
<laughs> ठीक आहे ठीक आहे. तुमच्यासाठी खूप खूप शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक. लवकर पी एस I.
धन्यवाद सर, धन्यवाद धन्यवाद सर.
आणि ह्याच गोष्टी महत्वाच्या, पॉझिटिव्ह थिंकिंग जेवढी तुम्ही कराल ना, आणि शक्यतो पॉझिटिव्ह जे लोक बोलतात ना त्यांच्या सहवासात राहायचं, यश लवकर मिळतं.
बरोबर बरोबर सर,
आणि बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्याकडे क्षमता असून देखील बरेच लोक म्हणतात तुझं काय शक्य आहे, तू काय करणार आहेस, तुझं काय खरं आहे. ह्या अशा लोकांपासून थोडं बाजूला राहायचं, कारण ज्याचे लेकर काहीच करत नाहीत
बरोबर. हो सर, हो सर, लोक म्हणणारे असतात पण.
हां सर.
हां, तेच आपल्याला गिन्यान शिकवतात, तेच आपल्याला म्हणजे प्रवाहापासून बाहेर नेण्याचा प्रयत्न करतात.
बरोबर सर.
त्याच्यामुळं अशा लोकांत राहायचंच नाही शक्यतो.
हो सर, हो हो.
हं, हं. चालतंय, चला.
ठीक आहे.